साईबाबांच्या शिर्डीमध्ये सर्वच सण उत्सव मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरे केले जातात आणि आज रंगपंचमीचा उत्सव देशभरातून आलेले साई भक्त सप्तरंगांची उधळण करत या ठिकाणी साईबाबांच्या दरबारात साजरे करत आहे. आज आपण बघितलं तर साई समाधी मंदिरामध्ये देखील आता सप्तरंगाची उधळण करण्यात आली आहे आणि भक्त देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देशभरातील जे भक्त आलेले आहे ते सप्तरंगांची उधळण करत रंगपंचमी उत्सवाचा आनंद साजरा करत आहे. आज साईबाबा द्वारकामाईच्या मंदिरापासून या ठिकाणी पालखीला सुरुवात झालेली आहे आणि या रथयात्रेला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अनेक भाविक भक्त यामध्ये सहभागी झालेले आहे. आपल्यासोबत काही भक्त आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. कहाँ से आ रहे हो आप?
हम दिल्ली से आए हैं सर.
आज रंगपंचमी के उत्सव पर यहाँ पहुंचे हो, कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है, हमें बहुत एंजॉय भी किया फुल.
आपको कैसा?
बहुत अच्छा, बहुत हमें बहुत अच्छा लग रहा है शिरडी में आके, बहुत प्यारा.
क्या कहोगे? कितने सालों से आप आते हो यहाँ?
हम पाँच साल हो गए हमें.
पांच साल में.
हाँ,
हर साल कुछ नया देखने मिलता है.
इस बार हमें नया मिला है कुछ देखने को अलग से.
निश्चितच आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे देशभरातील आलेले साई भक्त, त्याचबरोबर ग्रामस्थ हे मोठ्या संख्येने या ठिकाणी सप्तरंगांची उधळण करत या ठिकाणी जे आहे तर हे रंगपंचमीचा उत्सव साजरा करत आहे. आपण जर बघितलं तर द्वारकामाई पासून रथाची मिरवणूक काढण्यात आलेली आहे आणि या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने साई भक्त सहभागी झालेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की सप्तरंगांची उधळण या ठिकाणी साई भक्तांच्या वतीने केली जात आहे आणि महिला भगिनी असेल, तरुण वर्ग असेल, मोठ्या संख्येने या या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहे. द्वारकामाई पासून या मिरवणुकीला सुरुवात झाली आणि रथामध्ये साईबाबांची प्रतिमा ठेवून या ठिकाणी पालखी मार्गाने या मिरवणुकीला मिरवणूक जी आहे ते मार्गस्थ झालेली आहे. मोठा उत्साह या ठिकाणी साई भक्तांमध्ये दिसून येत आहे. एकंदरीतच सप्तरंगांमध्ये न्हावून निघालेले आहे सर्व साई भक्त. पारंपरिक ज्या वाद्य आहे ते या ठिकाणी वाजवले जात आहे आणि त्यावरती नृत्य करण्याचा आनंद या ठिकाणी साई भक्त लुटताना दिसत आहे. महिला भगिनींची संख्या देखील या ठिकाणी लक्षणीय आहे आणि जे रथामध्ये साईबाबांचे जे आहे तर पादुका असेल, त्याचबरोबर साईबाबांची प्रतिमा आहे, याचे दर्शन घेण्यासाठी साई भक्तांची एकच गर्दी होत असते. त्याचबरोबर या ठिकाणी तुतारी फुंकली जात आहे, पारंपरिक वाद्य वाजवले जात आहे आणि एकंदरीत उत्साहाचं वातावरण या शिर्डीमध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे आणि आनंद या ठिकाणी साई भक्तांच्या वतीने साजरा केला जातोय. गोविंद शिर्डी, अहमदनगर.